नमस्कार. हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज 22 जुलै सायंकाळचे 6 वाजलेत. पाहूयात आज रात्री आणि उद्या राज्यातील हवामान कसे राहील. पण त्या अगोदर काल सकाळी 8:30 ते आज सकाळी 8:30 दरम्यान झालेल्या पावसाच्या नोंदी पाहिल्या तर राज्यात सर्वाधिक पाऊस बुलढाण्याच्या लोणारमध्ये 288 मिलीमीटर पाऊस झाला. गेल्या 25-26 जून रोजीसुद्धा बुलढाण्यात लोणार आणि मेहकरमध्येच अति मुसळधार पाऊस झाला आणि आता अतिवृष्टी झालेली आहे. मेहकरमध्ये मुसळधार पाऊस झाला तर लोणारमध्ये अतिवृष्टी. या व्यतिरिक्त परभणीचा भाग आहे, जालना, बीडचे काही भाग आहेत, लातूर, नांदेड मध्यम ते मुसळधार तर काही ठिकाणी अतिमुसळधार स्वरूपाचा पाऊस झाला. साप्ताहिक अंदाजामध्ये कळवलंच होतं की या आठवड्यात मराठवाड्यात काही प्रमाणात पाऊस होण्याचा अंदाज आहे, तर मराठवाड्यात पाऊस सक्रिय झाला आहे. विदर्भाच्या पश्चिम भागांमध्ये सुद्धा पाऊस आहे आणि पूर्वेकडे हलका मध्यम पाऊस हा पाहायला मिळाला. मध्य महाराष्ट्राच्या पर्जन्यछायेच्या प्रदेशातही बऱ्याच दिवसानंतर थोडासा गडगडाट आणि पाऊस सक्रिय झाला. खास करून अहिल्यानगरमध्ये पावसाच्या सरी पाहायला मिळाल्या. सोलापूरकडे काही प्रमाणात तर सांगली, कोल्हापूर, सातारच्या पश्चिम भागामध्ये हलका, पुणे पश्चिम हलका, नाशिक पश्चिम हलका, नाशिक घाटात मुसळधार, मुंबई, ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग काही भागांमध्ये मुसळधार पाऊस तर काही ठिकाणी मध्यम ते जोरदार पावसाच्या नोंदी या पाहायला मिळाल्या. आणि आता जर आपण पाहिलं की सध्याचे हवामान प्रणाली कोणत्या आहेत तर बंगालच्या उपसागरामध्ये अपेक्षेप्रमाणे एक चक्राकार वाऱ्यांची स्थिती निर्माण झालेली आहे. पुढील काही तासांमध्ये 48 तास किंवा 2-3 दिवसामध्ये एक कमी दाबाचे क्षेत्रसुद्धा बंगालच्या उपसागरात या सिस्टीमपासून निर्माण होण्याचा अंदाज आहे. ही सिस्टीम उत्तर पश्चिम दिशेने मध्य प्रदेशकडे जाण्याचा अंदाज आहे, पण याचा प्रभाव हा राज्यात खास करून पूर्व विदर्भात आपल्याला पाहायला मिळणार आहे आणि याच्या प्रभावाने पूर्व विदर्भामध्ये अतिमुसळधार किंवा अतिवृष्टीसारखा पाऊस येत्या काही दिवसांमध्ये पाहायला मिळेल. बाकी सध्या हवेचं जोड क्षेत्र विदर्भाच्या आसपासच्या भागांमध्ये आहे आणि त्यातूनच पाऊस जो आहे तो राज्यात सक्रिय झाला आहे. मान्सूनचा आज असल्याचा पट्टा पाहिला तर इकडे उत्तरेकडे पश्चिमेकडील जे टोक आहे ते अति उत्तरेकडे गेले आणि पूर्वेकडील टोक या चक्राकार वाऱ्यांपर्यंत पोहोचलेलं आहे. बाकी जर आपण जवळून पाहिलं की पावसाचे ढग कुठे आहेत तर कोकण किनारपट्टीच्या भागांमध्ये मुसळधार पाऊस देणारे ढग बऱ्याच प्रमाणात पाहायला मिळत आहेत. तर सोलापूरचे काही भाग आहेत, त्यानंतर वर्धा, यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोलीच्या काही भागांमध्ये पावसाचे ढग आहेत. कडे छत्रपती संभाजीनगरच्या उत्तरेकडील काही तालुक्यांकडे पावसाचे ढग दाटलेत. जळगावच्या उत्तर भागांमध्ये पावसाचे ढग दाटलेत आणि मध्य महाराष्ट्राचे भाग आहेत त्या ठिकाणी ढगाळ हवामान, क्वचित हलक्याशा पाऊस सरी अशा प्रकारची स्थिती पाहायला मिळते. मग ते नाशिक असेल, अहिल्यानगर असेल, पुणे असेल, सातारा, सांगली या भागांमध्ये ढगाळ हवामान विशेष करून पाहायला मिळते आणि क्वचित एक दृष्टीने हलक्या सरी सक्रिय आहेत.
रात्रीचा जर अंदाज पाहायला गेलो तर आज रात्रीसुद्धा मराठवाडा विभागामध्ये छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, धाराशिव, लातूर, नांदेड, परभणी, हिंगोली विखुरलेल्या स्वरूपात रात्री उशिरा किंवा पहाटेच्या दरम्यान गडगडाट किंवा काही ठिकाणी बिना गर्जनेच्या पाऊस सरी पाहायला मिळतील. मात्र व्याप्ती ही सार्वत्रिक नसेल. सोलापूरच्याही काही भागांमध्ये पाऊस सक्रिय राहील. मुंबई, ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, गोवा मध्यम ते मुसळधार. पुणे घाट, सातारा घाट, नाशिकच्या काही घाटाकडील भागांमध्ये मध्यम ते जोरदार पाऊस सरी पाहायला मिळतील. त्यानंतर चंद्रपूर, नागपूर, वर्धा, यवतमाळ, गडचिरोली, भंडारा, गोंदिया याही ठिकाणी पाऊस सरी राहतील. थोड्याफार पावसाच्या सरी अकोला, बुलढाणा, अमरावती, जळगावच्या भागांमध्ये सुद्धा पाहायला मिळण्याची शक्यता आहे. नाशिकच्याही काही भागांमध्ये पाऊस सरी या दिसतील. आज रात्रीचा जर आपण तालुकानिहाय जर अंदाज पाहिला तर साधारणतः उत्तर सोलापूर, तुळजापूर किंवा मोहोळचा थोडासा भाग असेल या ठिकाणी पाऊस होण्याची शक्यता आहे. त्यानंतर इकडे मंगळवेढा इकडे पाऊस होण्याचा अंदाज किंवा सांगोल्याच्या काही भागांमध्ये थोड्याफार दक्षिणेकडील भागांमध्ये पावसाचा अंदाज आहे. या व्यतिरिक्त कोकण किनारपट्टीला बहुतांश ठिकाणी मध्यम ते मुसळधार स्वरूपाचा पाऊस हा अपेक्षित आहे. मग तो शहापूर असेल, मुरबाड असेल किंवा इतर भाग असतील ठाण्यातील किंवा पालघरतील, रायगडचे काय भाग असेल, मुरुड असेल, याच्या आसपास मुसळधार पाऊस राहील. रत्नागिरीच्या आसपास मुसळधार पावसाच्या सरी या पाहायला मिळतील. इकडे चिमूर, भद्रावती, नागाभीरच्या आसपासही पाऊस सरी राहतील. गोंडपिंपरी, राजुराकडे सुद्धा पाऊस सरी पाहायला मिळतील. या व्यतिरिक्त वरोऱ्याच्या आसपास काही प्रमाणामध्ये गडगडाट आणि पाऊस होण्याचा अंदाज आहे. तर इकडे कन्नड, फुलंब्रीच्या आसपासही पाऊस होण्याची शक्यता आहे. तसेच नांदगाव, मालेगाव, चाळीसगावच्या एक दुसऱ्या भागांमध्ये पाऊस सरी या रात्रीसाठी दिसतील. हे काही तालुके सांगितले ज्या ठिकाणी पावसाची विशेष शक्यता दिसते. या व्यतिरिक्तही पाऊस सरी होतील. उद्याचा अंदाज पाहिला तर पुन्हा एकदा जूड शेताची स्थिती ही विदर्भाच्याच पूर्व भागांकडे विशेष करून सक्रिय राहताना दिसते. नागपूर, भंडारा, गोंदिया, वर्धा, चंद्रपूर, गडचिरोली मेघगर्जनेसह मध्यम तर काही ठिकाणी मुसळधार स्वरूपाचा पाऊस हा विदर्भाच्या पूर्व भागांमध्ये कायम राहील. बुलढाणा, अकोला, अमरावती, वाशिम, यवतमाळ या पश्चिम विदर्भाच्याही भागांमध्ये गडगडाट आणि काही ठिकाणी मध्यम ते मुसळधार स्वरूपाच्या पाऊस सरी राहतील. मात्र व्याप्ती पूर्व विदर्भापेक्षा पश्चिम विदर्भाकडे थोडी कमी राहील. तसेच छत्रपती संभाजीनगर, जळगाव, अहिल्यानगर पूर्व भाग, सोलापूरचे मध्यापासून पूर्वेकडील भाग असतील, धाराशिव, लातूर, नांदेड, परभणी, बीड, जालना याही ठिकाणी तुरळक भागांमध्ये, सार्वत्रिक नाही, काही काही ठिकाणी गडगडाट आणि पावसाच्या थोड्याफार मध्यम ते जोरदार सरी या पाहायला मिळतील. या व्यतिरिक्त रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कोल्हापूर घाट, सातारा घाट मुसळधार ते अतिमुसळधार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळेल. मुंबई, ठाणे, पालघर, रायगड, पुणे घाट, नाशिक घाट याही ठिकाणी मुसळधार पाऊस सरी पाहायला मिळण्याची शक्यता आहे.
कोल्हापूर, सातारा, सांगली, पुणे, नाशिकच्या पश्चिम भागांमध्ये हलक्या मध्यम पाऊस तरी राहतील. तर या जिल्ह्यांच्या या मधला भाग असेल. सध्या मोठ्या पावसाचा अंदाज या ठिकाणी दिसत नाही. झाले तर ढगाळ हवामान, क्वचित हलके फुलक्या सरी होतील. विशेष मोठा पाऊस या ठिकाणी सध्या दिसत नाही. हा आपला अंदाज होता. आता आपण हवामान विभागाचा अंदाज पाहूयात. तर हवामान विभागाच्या अंदाजानुसार 23 जुलैला चंद्रपूर, गडचिरोली या दोन जिल्ह्यांमध्ये मेघगर्जनेसह मुसळधार पावसाचा येलो अलर्ट आहे. त्यानंतर नागपूर, भंडारा, गोंदिया, यवतमाळ, नांदेड, हिंगोली, परभणी, जालना, धुळे आणि नंदुरबार या जिल्ह्यांमध्ये मेघगर्जनेसह पाऊस होण्याचा येलो अलर्ट हवामान विभागातर्फे देण्यात आला आहे. पालघर, मुंबई, ठाणे या जिल्ह्यांमध्ये हवामान विभागाने तसेच इकडे नाशिक घाट या ठिकाणी मुसळधार पावसाचा येलो अलर्ट हवामान विभागातर्फे देण्यात आला आहे. रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कोल्हापूर घाट, सातारा घाट, पुणे घाट या ठिकाणी हवामान विभागाने मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा ऑरेंज अलर्ट दिला आहे. त्यासोबत जळगाव, छत्रपती संभाजीनगर, बीड, धाराशिव आणि लातूर या जिल्ह्यांमध्ये हलका पाऊस किंवा हलकी गर्जना होण्याची शक्यता वर्तवली. नाशिक पूर्व, अहिल्यानगर, पुणे पूर्व, सातारा पूर्व, सांगली, त्यानंतर कोल्हापूर पूर्व, सोलापूर, बुलढाणा, अकोला, वाशिम, अमरावती आणि वर्धा या ठिकाणी हवामान विभागाने एक दुसऱ्या भागांमध्ये हलका मध्यम पाऊस होण्याचा अंदाज दिला आहे. धोक्याचे इशारे नाहीत. बाकी सध्याच्या अंदाजामध्ये इतकंच. दररोज हवामानाचे अंदाज पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.